नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानातील सर्वात महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, तो म्हणजे ध्वनीच्या वेगावर परिणाम करणारे घटक. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक हा टेम्परेचर. बघा, म्हणजे टेम्परेचर कमी जास्त झालं तर त्याचा ध्वनीच्या स्पीडवर परिणाम होतो. तर तो नेमका किती डिग्रीला किती होतो, काय होतो ते आपण पाहणार आहोत. तसेच त्याला लक्षात कसं ठेवायची भन्नाट ट्रिकसुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, ध्वनीच्या वेगावर परिणाम करणारे घटक, टेम्परेचर सर्वात महत्त्वाचा घटक टेम्परेचर. बघा, टेम्परेचर वाढले की ध्वनीचा वेगसुद्धा काय होतो, वाढतो. बघा, ध्वनीचा वेग किती आहे नॉर्मल टेम्परेचरला म्हणजे रूम टेम्परेचरला, तर 343 मीटर पर सेकंद हा ध्वनीचा वेग आहे. मात्र टेम्परेचर जसं जसं वाढेल तसं तसं हा वेगची स्पीडसुद्धा काय होते, वाढत जाते. बघा, स्पीड वाढत जाते कारण टेम्परेचरमुळे रेणूंची ऊर्जा आणि हालचाल काय होते, वाढते. बघा, का वाढते, कारण टेम्परेचरमुळे हवेतील जे रेणू असतात त्यांची ऊर्जा आणि हालचाल काय होते, वाढते. त्यामुळे ध्वनीची स्पीड वाढते. आणि किती, ध्वनीचा वेग हा टेम्परेचरच्या वर्गमुळाशी समानुपाती असतो. वर्गमुळाशी समानुपाती असतो म्हणजे वेग दुप्पट करण्यासाठी टेम्परेचर चौपट करावं लागते. बघा, ज्यावेळेस टेम्परेचर चौपट होईल त्यावेळेस ध्वनीचा वेग काय होतो, दुप्पट होतो. आता याला ट्रिक्स कशी बघा, ट्रिक्स लिहिली मी, ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा. ध्वनी, ध्वनी म्हणजे धोनी म्हणू आपण त्याला, महेंद्रसिंग धोनी. धोनी जेव्हा वर्गातील मुलांवर म्हणजेच वर्गमूळ, बघा वर्गातील मुलांवर म्हणजे वर्गमूळ असं लक्षात ठेवा. वर्गातील मुलांवर तापतो, तापतो म्हणजे त्याचं जेव्हा टेम्परेचर वाढतं, तापतो आणि एखाद्याला चापट मारतो तेव्हा सर्व मुले एक समान लाईनमध्ये उभे राहतात. बघा, ज्यावेळेस धोनी वर्गातील मुलांवर तापतो त्यावेळेस सर्व मुले समान लाईनमध्ये उभे राहतात प्रार्थनेसाठी. बघा, समान लाईन म्हणजे समानुपाती असते, वर्गमुळाच्या समानुपाती असते. म्हणजे टेम्परेचर दुप्पट केले, आपलं चौपट केले टेम्परेचर तर वेग दुप्पट होतो. आणि नेमकं आता बघा, प्रश्न तुम्ही कंबाईन 2023 प्रीचा पेपर पहा, त्यामध्ये प्रश्न आला होता की टेम्परेचर 1 डिग्रीनं वाढलं तर ध्वनीची स्पीड किती वाढते. तर ते कसं लक्षात ठेवायचं बघा. आता हे बघा, टेम्परेचर 1 डिग्रीनं वाढले तर ध्वनीचा वेग हा 0.61 मीटर सेकंदने वाढतो किंवा 61 सेंटीमीटर सेकंदने वाढतो. बघा, तिथं आपल्याला सेंटीमीटरमध्ये विचारलं होतं म्हणून 61 सेंटीमीटरने म्हणा किंवा 0.61 मीटरने म्हणा.
आता याला कसं लक्षात ठेवायचं त्याची ट्रिक्ससुद्धा मी इथे लिहिलेली आहे. बघा ट्रिक्स काय बघा, हे बघा, 1 डिग्री टेम्परेचर वाढले की धोनीचा रन काढण्यासाठी धावण्याचा वेग हा फार वाढतो. बघा, धोनी जेव्हा रन काढण्यासाठी पळतो तेव्हा जर एक टेम्परेचर डिग्री म्हणजे टेम्परेचर 1 डिग्रीनं वाढलेलं असेल तर धोनी फार पळतो. बघा, धावा काढण्यासाठी असा फार फार धावतो, फार असं म्हणा, फार धावतो. आता फार धावतो असं का म्हणलं मी, कारण फारचा जो एफ आहे तो ABCDनुसार 6 नंबरला येतो आणि हे जे ए आहे ते ABCDनुसार 1 नंबरला येते. मग 6 आणि 1 किती झाले, 61. म्हणून धोनीची स्पीड 1 डिग्री टेम्परेचर वाढलं तर धोनीची स्पीड 61 सेंटीमीटरने वाढते पर सेकंड किंवा 0.61 मीटर पर सेकंड वाढते. हे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा घनता आणि डेन्सिटी, सॉरी घनतेला डेन्सिटी म्हणतात. घनता किंवा डेन्सिटी आणि रेणुभार किंवा मॉलिक्युलर वेट ह्या दोन्हीचा ध्वनीवर विपरीत परिणाम होतो. म्हणजे जर घनता वाढली तर ध्वनीची स्पीड कमी होते. बघा, घनता जर वाढली तर ध्वनीची स्पीड कमी होते. तसेच मॉलिक्युलर वेटसुद्धा वाढले तर ध्वनीचं स्पीड काय होते, कमी होते. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, मॉलिक्युलर वेटला तुम्ही धोनीचंच वेट म्हणा, म्हणजे धोनी, महेंद्रसिंग धोनी म्हणा. धोनीचं जर वेट वाढलं समजा, आता धोनीचं वेट वाढल्यावर धोनीची स्पीड काय होणार, ऑटोमॅटिक कमी होणार, बरोबर आहे. धोनी समजा जाड झाला, बघा मोलेक्युलर वेटला काय म्हणा तुम्ही, धोनीचंच वेट म्हणा. धोनीचंच वेट वाढलं त्यामुळे धोनीची स्पीड काय होईल, धावण्याची कमी होईल. कारण वेट वाढलं, बघा कुठलाही कोणताही जाड व्यक्ती त्याचं जर वेट वाढलं तर आपोआप त्याची धावण्याची स्पीड काय होते, कमी होते. म्हणून असं लक्षात ठेवा, धोनीचंच वेट वाढलं आहे. मॉलिक्युलर वेट म्हणजे तुम्ही त्याला यम वेट म्हणा. हे बघा मॉलिक्युलर वेट एम वेट असं म्हणा, म्हणजे महेंद्रसिंग वेट असं म्हणा त्याला. यम वेट म्हणजे महेंद्रसिंग वेट, महेंद्रसिंग धोनीचं वेट वाढलं आहे त्यामुळे त्याची धावण्याची स्पीड काय झाली, कमी झाली. तसेच घनतासुद्धा वाढली तर धोनीचं स्पीड काय होते, कमी होते. त्यानंतर आर्द्रता, आर्द्रता वाढल्यास ध्वनीचा वेग वाढतो. बघा फक्त दोनच असे घटक आहेत, कोणते, घनता आणि मॉलिक्युलर वेट, हे दोनच असे घटक आहेत जे वाढले की ध्वनीची वेग कमी होती. म्हणजे ह्या दोन घटकांचा ध्वनीवर विपरीत परिणाम होतो. बाकी सर्व घटकांचा म्हणजे ध्वनीच्या ध्वनी ज्या प्रकारे म्हणजे टेम्परेचर वाढले तर ध्वनीची स्पीड वाढते, आर्द्रता वाढले ध्वनीची स्पीड वाढते. तसेच वारा ज्या दिशेने वाहतोय त्या दिशेने ध्वनीची स्पीडसुद्धा काय होते, वाढते. फक्त मॉलिक्युलर वेट आणि घनता ह्या दोन्हीचाच ध्वनीवर विपरीत परिणाम होतो, बाकी सर्वांचा म्हणजे सुरळीत परिणाम होतो. त्यानंतर दाब बघा, दाबाचा ध्वनीवर कुठलाच परिणाम होत नाही. दाबाचा ध्वनीचा कुठलाच परिणाम म्हणजे दाब वाढू किंवा दाब कमी होऊ, ध्वनीच्या वेगावर त्याचा परिणाम होत नाही. याला पण कसं लक्षात ठेवायचं बघा, ध्वनीचा आवाज कोणी दाबू शकत नाही असं म्हणा. ध्वनीचा जो आवाज आहे तो कोणीही दाबू शकत नाही असं लक्षात ठेवा. ध्वनीचा आवाज कोणी दाबू शकत नाही. तर बघा, असे या व्हिडिओमध्ये आज आपण ध्वनीच्या वेगावर परिणाम करणारे सर्व घटक पाहिले. त्यामध्ये डेन्सिटी आणि मॉलिक्युलर वेट ह्या दोन घटकांचा ध्वनीवर विपरीत परिणाम होतो, बाकी सर्वांचा सुपरीत म्हणजे सुरळीत परिणाम होतो. आणि दाब हा जो घटक आहे त्या दाबाचा कुठलाही परिणाम होत नाही. म्हणजे दाब वाढला तर ध्वनी कमी होत नाही, पहिला जसा होता तसाच राहतो. दाब कमी जरी झाला तरी ध्वनी कमी होत नाही, दाब वाढला तरी ध्वनी वाढत नाही. म्हणजे दाबावर कुठलाही परिणाम होत नाही, म्हणजे ध्वनीचा आवाज कोणीही दाबू शकत नाही असं तुम्ही ट्रिक्सनुसार लक्षात ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.